नमस्कार, घरगुती मेजवानी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण इथं काळं कारलं फ्राय करणार आहोत. तर इथं आहे ना एक तास आधी मी कारलं चिरून असं त्यामध्ये मीठ भरून घेतलेलं आहे. इथं कांदाही घेतलेला आहे आपण, मिरच्या घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, आलंही आहे आणि खोबरं घेतलेलं आहे. आणि इथं आपण मसाला घेतलेला आहे, धना पावडर आहे, हळद घेतलेला आहे, मीठ आहे, लाल मिरची पावडर आहे. तर चला आता आपण रेसिपी तयार करू. तर आता इथं आपण आहे ना कारलं असं उकडून घेऊ. त्यामध्ये लिंबू टाकेला आहे आपण.
आता कसा मसाला दळून व्हायचा.
आपला हा मसाला इथं आता भाजून झालेला आहे, तर तो आता आपण बारीक दळून घेऊ. तर इथं आता आपला मसाला दळून झालेला आहे. आपले कारले आता उकडून झालेले आहेत. तर आता आपण इथं मसाला ॲड केलेला आहे. तर इथं आता आपण धना पावडर टाकणार आहोत, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. छान असं ते मिक्स करू आता आपण. तर आता आपण हे मिश्रण कारल्यामध्ये भरणार आहोत. छान असं आपले कारले तयार झालेले आहे. छान असा मसाला लावूनही झालेला आहे. तर आता आपण ते फ्राय करणार आहोत. छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. तर छान असं आपण ते दोन्ही बाजूनी फ्राय करूया. तर अशा पद्धतीने काळ्या मसाल्यातले कारले फ्राय आपली ही डिश तयार झालेली आहे. खूप अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.